अकोट तालुक्यामधील पोपळखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र पोपळखेड आदिवासी इसमाचा डायरियाने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामुळेच आता येथील ग्रामपंचायत प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. गावात पिण्याच्या पाण्याची कुठलीच सोय नाही, नाल्यांची साफसफाई नाही, गटारमय दुर्गंधी परिसरातील हातपंपच्या माध्यमातून येत असल्याने नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याच्या समस्या नागरिकांनी व्यक्त केल्या.
शहानूर हे आदिवासी बहुल गाव सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले असून आदिवासी भागाला, ग्रामपंचायत प्रशासनाला व आरोग्य विभागाला खूप मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त होतो. तरीसुद्धा येथील ग्रामपंचायत प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. गावात 2 वर्षापासून नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कुठलीच सोय नाही, नाल्यांची साफसफाई नाही, दूषित पाण्यामुळे डायरियाची लागण लागलेली आहे असा संताप रहिवाशांनी स्पष्ट केला आहे.
माझ्या बाबाची तब्येत
मनात एकली किती राहते ती.
मंगळ खराब झाली. त्या दिवशी दवाखान्यात नेला, सरकारी दवाखान्यात 2 दिवस भरती केला. सलाईन सुरू होते पण काही आराम नसल्यानं मी घरी नेलं त्याला. बुधवारी संध्याकाळी घरी नेला. गुरुवारी संध्याकाळी त्याची मृत्यू झाली डायरियाच्या.
उपचार करण्यासाठी अकोट अकोला येथील खाजगी दवाखान्यात दाखल करण्याची येथील नागरिकांवर आता वेळ आली आहे. याकरिता येथील रहिवाशांना घरातील बकऱ्या, जनावरे विकण्याची वेळ आली आहे.
माझ्या गावात काही नालीचा साफसफाई नाही आणि घरच्या आपले हापशीच्या पाणीची काही साफसफाई नाही. 2 वर्षापासून सरपंच व्हायला आहे, पण 2 वर्षापासून अजून आमच्या गावात ब्लिचिंग पावडर नाही, काही नाही, म्हणजे काही सुविधा नाही. त्यामुळे हा माझा मुलगा देवाराव बेलसरे ह्या बिमार पडलेले आहे आणि बिमार पडल्यानंतर त्यांना कमीत कमी दवाखान्यात आणले तर कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये लागलं. व एक तर मोलमजुरी नाही आमच्या गावात, गरीब माणूस आहे आदिवासी, आणि ह्या ग्रामपंचायत हलगर्जीमुळे महापोरगा बिमार पडलेले आहे. बरोबर आहे ना?
ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे आदिवासी त्रस्त झाले असून महिला व नागरिकांचे आरोग्य असुरक्षित असल्याचा संताप नागरिकांनी व्यक्त केला.
इसलिए हम बहुत परेशान हैं. यहाँ पहली मौत हो गई हमारे गांव में डायरिया के वजह से. हमारे गांव में पूरे लोग दवाखाने में आधे से ज़्यादा भर्ती है और वो भी प्राइवेट में है, सरकारी में बरोबर व्यवस्था नहीं है, इसलिए सब प्राइवेट में भर्ती करे कैसे कैसा करके, ये बेच वो बेच करके, इसलिए हम बहुत परेशान हैं. तो हमारी जिला अधिकारी साहब ने हमारी कोई ना कोई व्यवस्था करना, ये हमारी आदिवासी भाग वालों की विनंती है.
जिल्हा प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून समस्या निकाली लावण्यात याव्या अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे. Pawan Belsare, city news, Akot प्रतिनिधी.